नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. किडनी साफ करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहेत आयुर्वेदिक उपाय. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. किडनी म्हणजेच मूत्रपिंड शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे काम करते. आयुर्वेदात किडनी डिटॉक्स किंवा किडनी साफ ठेवण्यासाठी काही घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय सांगितलेले आहेत. पहिला आहे आयुर्वेदिक काढा. साहित्य आहे धने, जिरे, बडीशेप, ओवा, आलं आणि पाणी. एका पॅनमध्ये 2 ते 3 कप पाणी घ्या. त्यात 1 चमचा प्रत्येक धने, जिरे, बडीशेप, ओवा, 1 इंच आलं घालून शिजवा. 5 ते 10 मिनिटांनी गॅस बंद करून उकळलेलं पाणी काढा. थोडं थंड झाल्यावर त्यात मध किंवा लिंबाचा रस घाला. हा काढा प्या. हा उपाय किडनी डिटॉक्समध्ये करतो. आयुर्वेदिक औषधी गोक्षुरा गोखरू uric acid, creatinine, kidney stone कमी करण्यासाठी आणि किडनी रोगांचा धोका रोखण्यासाठी उपयुक्त पावडर स्वरूपात घेता येतो. परत आहे पुनर्नवा. मूत्रवर्धक आणि सूज कमी करणारे गुणधर्म असून किडनीच्या आरोग्यासाठी फायदेशीर चूर्ण स्वरूपात किंवा काढा पिऊ शकता. त्यासाठी आपल्याला आहारात सुद्धा बदल करावे लागतील. प्रोटीन आणि मीठ कमी असलेला आहारात घ्या. ताजे फळे आणि भाज्या आणि संपूर्ण धान्य खा. प्रक्रिया केलेल्या पदार्थापासून दूरच राहा. परत आहे रोज थोड्या चेरी किंवा क्रेनबेरी खा. यातील अँटीऑक्सिडंट्स किडनी साफ करण्यात मदत करतात. सेबाचा सिरका देखील किडनीमध्ये साचलेली घाण बाहेर काढायला मदत करतो, मात्र डॉक्टरांचा सल्ला घेऊन सेवन करा. पाणी भरपूर प्रमाणात प्यावं, प्राणायाम ध्यान लावून करावं आणि शारीरिक हालचाल वाढवाव्यात. आयुर्वेदानुसार किडनी संरक्षण उपाय कसे करूया, चला पाहूया. किडनी आरोग्य टिकवण्यासाठी आयुर्वेदात प्रभावी उपाय आणि जडीबुटी दिले आहेत, जे किडनीचे रक्षण करतात आणि मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतात. खाली काही प्रमुख उपाय आणि आयुर्वेदिक जडीबुटी मी सांगणार आहे. पहिला आहे आयुर्वेदिक जडीबुटी गोक्षुरा, हे आपण पहिलाही सांगितलेले आहे. किडनी स्टोन, युरिक ॲसिड आणि क्रिएटिन यासारख्या समस्या कमी करण्यासाठी उपयुक्त. यामुळे किडनी रोगांचा धोका कमी होतो. पुन्हा आहे गिलोय. किडनीच्या आरोग्यासाठी शक्तिशाली मिळ, किडनीचे कार्य सुधारते आणि विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. पुन्हा आहे वरुण. किडनी स्टोन टाळण्यासाठी आणि किडनीचे संरक्षण करण्यासाठी वापरले जाते. पुन्हा आहे कासनी. किडनीचे कार्य सुधारते आणि शरीरातील जळजळ कमी करते. पंचक्रम. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करणारी थेरपी किडनीच्या पुनरुज्जीवनासाठी उपयुक्त ठरते. परत आहे ग्रँड सिस्टम. रक्तप्रवाह सुधारण्यासाठी आणि किडनी कार्यक्षमता वाढवण्यासाठी वापरला जाणारा हा उपचार आहे.
परत आहे झिरो वॉल्ट थेरपी. शरीरातील ऊर्जा संतुलित करणे आणि किडनी सेलची दुरुस्ती करण्यासाठी नंगे पाय माती व घासावर ठेवणे. परत आहे कमी मिठाचा आणि कमी प्रोटीनचा आहार घेणे, ताजे फळे आणि भाज्या खाणे, रोज पुरेसे पाणी पिणे, तंबाखू, मद्यपान आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे, मानसिक तणाव कमी करण्याचा प्रयत्न करणे. तुळशीची पाने यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, त्यामुळे तुळशीची पाने खाणे महत्त्वाचे आहे व चेरी, क्रॅनबेरी बेरीज यांचा वापर फायदेशीर ठरतो. या उपायांमुळे मूत्रपिंड स्वस्थ राहतो, तसेच किडनीशी संबंधित आजारांची शक्यता कमी होते. मात्र किडनीशी संबंधित गंभीर आजार असल्यास सदैव वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. आयुर्वेदिक उपचार करताना तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखालीच करावे. ही माहिती आत्ताच्या काळातील आयुर्वेदिक संशोधन आणि उपचारांवर आधारित आहे, ज्यामुळे किडनीचे संरक्षण आणि आरोग्य टिकवणे शक्य होते. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.